ग्रामस्थांची.
बेनके साहेब, तुम्ही काय सांगाल? आता इन्कमिंग पुन्हा सुरू झाले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी आजही सांगतो की जुन्नर तालुक्यामधला एक नंबरचा पक्ष आहे. जुन्नर शहराची कालची निवडणूक जी झाली त्यामध्ये जर खालच्या नगरसेवकांच्या मतांची बेरीज केली तर ती इतर पक्षांपेक्षाही जास्त आहे. फक्त काही प्रमाणामध्ये पडद्याआड कट करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वोटचं डिस्ट्रीब्युशन केलं आणि त्यामुळे नगराध्यक्षासह आम्हाला काही ठिकाणी फटका तो बसलेला आहे. तर तसं जर ओव्हरऑल जुन्नर शहरमध्ये जर मतं बघितली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक मताचा एक नंबरने एक नंबरचा पक्ष तिथं आपल्याला पाहायला मिळेल. तर ठीक आहे, तर निवडणूक आहे, जो जिंकला तो जिंकला. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी चांगला कारभार करावा. या तालुक्याचे मी मागच्या टर्मला आमदार होतो. मी नगराध्यक्षासह सगळे नगरसेवक त्यांच्याबरोबरीने काय जे चांगलं काम करतील ते काम करून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दोन राष्ट्रवादी आणि बाकीच्या काही गोष्टींमुळं आम्हाला त्याचा तोटा सहन करावा लागला. दोन्ही राष्ट्रवादीचे मतं जर एकत्र केली तर त्याची फिगर कितीतरी होती आणि त्यातून फार 20-25 हजार कमी जरी केली तरी एक नंबरचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहिला असता. पण आता ही जाणीव प्रत्येक ठिकाणी गावोगावी प्रत्येक ठिकाणी होत आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता एक संघ होऊन अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुढे भक्कमपणे वाटचाल करण्यासाठी सज्ज आहे. तसंच हे प्रत्येक हे आमचे दोन भावंड मारुती शेठ पाडेकर आणि बाजीराव शेठ लाड आणि त्यांचे बरेचसे सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीने काम करतात, कुठल्याही प्रकारचं नेतृत्व म्हणून चुकीच्या गोष्टी लादत नाही, एक सर्वांना हाताला हात धरून पुढे जाणारा पक्ष आहे. आपण पण लोकांमध्ये समरस होऊन त्यांच्यामध्ये पेनिट्रेट करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये थोडंसं आपलं यश कमी राहिलं, म्हणजे माझ्यासह आपल्या सगळ्यांचं. पण आपल्याला आता पुन्हा एकदा ते मोड बांधून संघटनेच्या जोरावर पुढे गेलं पाहिजे, असे बाजीराव शेठ आणि मारुती शेठच्या ध्यानी आलं म्हणून त्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर मी आवर्जून सांगेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे जे दोन मोहरे आहेत हे गावापुरते काम करण्यासाठी सीमित नाही. त्यांनी अनेक वर्ष काम केले, अनेक मित्रपरिवार जोडलेला आहे आणि पुढं एक मोठी चांगली संधी या दोघांनाही मिळू शकते आणि मग चांगल्या दृष्टीने आम्ही पुढे वाटचाल करण्याचा तो प्रयत्न करेल. पण आता ती कशी मिळेल, काय मिळेल ते आत्ता लगेच सांगणं उचित ठरणार नाही. ते वेळ आणि काळ हे निश्चित प्रकारे ठरवेल.
आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आदरणीय मार्केट कमिटी सभापती संजय काळे साहेब पण येणार होते, पण बँकेची आज मिटिंग असल्यामुळे ते येऊ शकले नाही आणि मिटिंग पण लांबली. म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही कॅरी ऑन करण्यात, ते पण आज इथं असले असते. त्यांचा अधिकृत प्रवेश सुद्धा झालेला आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी आमच्या दोन मित्रांचं मनपूर्वक स्वागत करतो.
सर्व आळे पिंपळवंडी गटामध्ये विजय कुऱ्हाडे यांनी जे प्रचार चालवलेला आहे, सगळीकडे गुलाबी कलरचे त्यांनी फ्लेक्स लावलेले आहेत, गुलाबी जॅकेट ते घालतायत, काय त्यांचं सुद्धा इन्कमिंग होईल?
आता विजय कुऱ्हाडे हे माझे जवळचे मित्र आहेत, पण ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आहेत आणि म्हणून राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग करायचं नाही करायचं हे शेवटी त्यांच्या इच्छेवर आहे. म्हणून त्यांनी जर इच्छा व्यक्त केलीच तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे आळे गावातले जे आमचे सहकारी आहेत त्यांच्यावर आम्ही सल्ला मसलत करून ती चर्चा करून ठरवू. शेवटी हे दोन आमचे जे मित्र आहेत त्यांना जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये यायचं होतं तेव्हा पण गावात मिटिंग झाली, एक गावाने ठरवलं म्हणून गावातले जवळपास शेकडो लोक इथं आले आणि ते पण म्हटले की म्हणजे असं प्रवेश करताना ती प्रोसिजर फॉलो करणं गरजेचं आहे, म्हणून ते निर्णय काय घेतील याच्या बाबतीत मी आत्ता लगेच सांगू शकत नाही.
साहेब, जुन्नर नगर परिषदेचा निकाल लागलेला आहे, काही आत्मचिंतन करणार का? एवढे पराभव कशामुळे झाला? मतांची बेरीज जरी काही झाली असली तरी नगरसेवक सुद्धा तुमचे कमी निवडून आलेले.
निश्चितच आत्मचिंतन केलं पाहिजे. असे मतदान कशामुळे झाले ते आपण बघितलं पाहिजे. डे 1 पासून आमचा जे काय सीओवर आणि आत्ताचे लोकप्रतिनिधींचा आक्षेप होता की वॉर्ड रचना अत्यंत विस्कळीतपणे केली, परत वॉर्ड रचनेमध्ये इकडले मतं तिकडं, तिकडली मतं इकडं, त्याच्यातूनही एक चांगली फाईट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या सगळ्या साथीदारांनी दिली. त्याचबरोबर निवडणुकीमध्ये डाव प्रतिडाव हा चालतोच, त्या डाव म्हणणार नाही पण कट त्यांनी जो रचला होता त्याच्यामध्ये ते त्यांनी यश प्राप्त केले असं मी म्हणेल. म्हणून निवडणूक आम्ही मैदानात हरलो नाही, आम्ही ते कटात हरलोय एवढंच या निमित्ताने सांगेल. पण हरलो जरी असलो तरी लोकांच्या प्रती सेवा करण्याचा आम्ही कधीही थांबणार नाही आणि ती सेवा आमची ही अविरतपणे चालू राहील एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
जिल्हा परिषद निवडणुकीला याचा काही परिणाम जाणवेल?
अजिबात नाही. मी सगळ्या गटामध्ये सगळ्या लोकांशी मी चर्चा करतोय आणि त्याच्यामध्ये काही वेगळा परिणाम होईल असं मला काही वाटत नाही.
आमदार शरद सोनवणे या विजयानंतर असं म्हणाले की आता आमच्याकडे इन्कमिंग वाढणार आहे, अनेक लोकांचे आम्हाला फोन येत आहेत की आम्हाला शिवसेनेत घ्या, आम्हाला शिवसेनेत घ्या.
कसं आहे, एखादा नेता त्यांच्या पक्षवाढीसाठी काही वल्गना करत असेल त्याच्यावर मी काय भाष्य करणार नाही. शेवटी त्यांचा पक्ष, ते त्यांचं नेतृत्व, कधी म्हणतात प्रवेश केला, कधी म्हणतात नाही केला, मग परत शिवसेनेच्या, तर ठीक आहे, त्यांचा तो विषय, मला काय त्याच्यावर जास्त भाष्य करायचं नाही. पण आमचे जे एक मित्र आहे शिक्षक, जुन्नर शहरामध्ये जे राहतात, त्यांनी मला या निवडणुकीला अनुसरून जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी भावना आहे ती त्यांनी मला कविता रूपी ती सांगितली. मी तुम्हाला ती निश्चित प्रकारे वाचून दाखवतो. हवेत उडतात म्हणून तुम्ही जिंकले नाही, पाय जमिनीवर म्हणून आम्ही हरलो नाही, हवेत बाता मारता म्हणून तुम्ही जिंकले नाही, सत्य बोलतो म्हणून आम्ही हरलो नाही, जाहिराती केल्यात म्हणून जनतेच्या मनात तुम्ही जिंकले नाही, बिनबोभाट काम करतो म्हणून जनतेच्या विश्वासातून आम्ही हरलो नाही, खुर्चीच्या शर्यतीत तुम्ही जिंकलात पण माणुसकीच्या लढाईत तुम्ही जिंकला नाही, खुर्चीच्या नादी लागलो नाही म्हणून आयुष्यातील संघर्षात आम्ही हरलो नाही. आम्ही लढत राहणार आणि आम्ही जिंकणार. आणि आमच्या दृष्टिकोनातून जिंकणं म्हणजे लोकांची सेवा करणं आणि ते आम्ही करत राहणार.
ओतूर गटामध्ये पानसरे आणि तांबे अशा दोन महिला इच्छुक आहेत, परंतु आता पानसरे शिवसेनेच्या वाटेवर अशी चर्चा होते.
चर्चा आता बरेच काय काय होतात. शेवटी अक्षदा पानसरे ही आमची घरातली कन्या आहे आणि छायाताई तांबे पण हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सन्मान्य सरपंच आहेत. इच्छुक असणं स्वाभाविक आहे. आणि आमची अजितदादांबरोबर पण बैठक झाली, दादांनी स्पष्ट सांगितलंय की ते त्यांच्या परीने पण माहिती काढणार आहेत आणि त्यातून सक्षम पद्धतीने निवडणूक निवडून येण्याच्या क्षमतेवर पुढे जाण्यासाठी आपलं नेतृत्व उमेदवारी द्यावी लागेल. आणि ती उमेदवारी जरी देत असली तरी दुसरा जो उमेदवार असेल त्याची सुद्धा मदत त्या उमेदवाराला ती लागणार आहे. म्हणून त्यातून मार्ग कसा काढायचा त्या गावच्या बैठकीत त्या दोघींना बसून अजितदादा काय म्हणतात ते ऐकून त्याच्यातून तो मार्ग काढला जाईल. पण मला नाही वाटत की कोण कुठं जाईल किंवा हे निर्णय झाला नाही म्हणून तसे काय कोण गोष्ट करतील. चर्चा अफवा हे होत राहतात, त्याच्यावर काय लक्ष देण्यात काय अर्थ नाही.
सुरज वाजगे तुमच्या संपर्कात अशी चर्चा होते.
सूरज हा माझा मित्र होता, मित्र आहे आणि पुढे मित्रही राहणार आहे. सूरजने ज्या ज्या भूमिका घेतल्या ते त्याच्या मनाला हृदयाला वाटल्या म्हणून त्यांनी त्या त्या वेळेस त्या भूमिका घेतल्या होत्या. पण त्या भूमिका घेतल्यानंतर त्याला कशा पद्धतीने काही गोष्टी अनुभवायला मिळाल्या, त्याच्यानंतर त्याची आणि माझी मैत्री ही अविरतपणे राहील, त्याचा जरी काही निर्णय असला तरी. पण पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून पुढे जात असेल आणि सुरज वाजगे जर आमच्या साथीला येत असेल तर निश्चित प्रकारे सूरज वाजगेला बरोबर घेऊन पुढे जाण्याची भूमिका ही आमची कायम राहणार आहे.
बाळा सदाकाळ म्हणाले अतुल बेनके आणि बेनके कुटुंब आमचं एक फॅमिली आहे. बेनके साहेबांनी जर योग्य निर्णय घेतला असता तर कदाचित चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. भविष्यकाळात सुद्धा आम्ही एकत्र राहू.
ठीक आहे, बाळा सदाकाळ हा आमच्या कुटुंबातलाच सदस्य आहे.
पण निवडणूक लढवण्याची त्याची खूप प्रबळ इच्छा होती, पण तिथं सीट शेअरिंगमध्ये काही गोष्टी आम्हाला ते करता आले नाही. ते आता काही जाहीर बोलण्यासारखं नाही आहे. पण ठीक आहे, तो लढला, तो आमच्यावर असता तर आमचा विजय जरा अजून थोडासा त्या प्रभागाचा सोपा झाला असता. पण जरी इलेक्शन पुरता कोणी काही निर्णय घेतला असेल तर तो कायम तसाच होतो राहतो असं काही नाही. शेवटी ज्याचे नाळे जिथं जोडलेले आहेत ते एकत्र येऊन पुढे चालणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.